तर कोरोनाची एक आठवणच राहिली आयुष्यामधली.
शेलचा कसा वाजेल असं काय
परत गावात लोक येऊन देत नव्हती, गावात आली आणि गेलं माणूस तर तोंडाला नसलं की मनाची मागं सर किंवा मग माझी काय राग आणि कपडे अंगातला शर्ट काढून तोंडाला बांध, अशा बऱ्याचशा ठिकाणी आपलं <laughs> जळा सोसायला लागलंय.
मागा सर, मागा सर. लय सोसायला लागल्यात. आणि पुन्हा पण आपल्याला गावातल्या लोकांनी साथ पण लय दिली.
वा हे काय पुढच्या वावरात बिराड होता आमचं. नमस्कार मित्रांनो, हे बघा आज बाण आणि मी मेंढराकडं आणि मस्त बाकी मेंढर तर तिथे कुठं झाडाचा गळगुळ किंवा उंबरं टुंबरं हे अशी गाव तिथे. थोड्या वेळाने जरा वालाचं वावर आहे ते पण चाराय जायचे, पण गडीभर असा टाइमपास करावाच लागतो. तर मस्त बाकी गळगुळ खाते ते आपला पडल्याला. आणि बाण आहे पण आता आली मेंढराकडं, एकाला दोघं जण असल्यावर बरं पडते ना, दोघाला तर मेंढरा ऐकतच नाही. तर पटांगणात असलं तर मग एकटा एडीवाकडे हाणू शकतो, पण अडचण ठिकाणी तीनच माणसं लागतात. मग बाण आहे वावराची आहे का आठवण?
हा आहे ना, ह्या वावरात देशात वाडा आला की पहिला ह्या वावरात येऊन बसायचा.
होय. <laughs> दुसऱ्या सगळ्या वावरांनी भात उभी असायची आणि हे वावर एकदम उंच असल्यामुळं हे मोकळं वावर असायचं, ह्याच्यामध्ये भात नव्हती लावीत. काय आपली भाजीपाला केला तर करायची ना, तर मग हे मोकळंच राहायचं. आणि मग आमचा वाडा आल्या आल्या ह्या वावरामध्ये बसायचा. आमची जवळजवळ ह्या वावराची बसायची 10 वर्षाची वाटचाल चालू आहे. फक्त ह्याच वर्षी त्यांनी ह्याच्यामध्ये वाल केलता, काय हरभरा,
हा मळा नव्हता लावला, मळ्याचं वावर आहे.
हे मळ्याचं वावर आहे.
आणि मग बसून आल्या आल्या बसून झाले की लगेच मळा लावायचा त्यांनी. दिवाळीच्या टायमाला सुरुवात करायचं, सरी पाडायची, नांगरायची. आणि मग ह्या टायमाला तोड मळ्याचे चालूच असतो मळा, पण यंदा लावलाच नाही.
मिरचीचा मळा म्हणजे इकडं कोकणामध्ये दमट वातावरण असल्यामुळं मिरचीचं पीक मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं आणि मिरच्या भारी पण येत असते. तर ह्या वावरामध्ये जी मिरच्या यायच्या म्हणजे माणूस दिसत नव्हतं त्या टायमाला मळा करत होती त्या टायमाला.
हा आज माणूस दाखवून जायचं मिरची तोडताना.
आणि आम्ही पण भरपूर म्हणजे या मिरच्या नेऊन मस्त बाकी चटणी वाटून खायचो, घरच्या गतच असायचं.
ठेचा ठेचा
तर हे सगळं वावर खातवायचो आम्ही 10-12 दिवस या वावरामध्ये बसायचो. तिकडं वर एका बारकं वावर आहे, हे एका ह्याच्यावर खाली एक आहे, अशी बरीचशी इथं 2-4 वावर इथं बारकी मोठी बारकी मोठी, त्यातलं हे सगळ्यातलं मोठं. तर ह्याच्यामध्ये कळकाची बेटं, इकडं असे आंब्याची झाडं आणि इथं सावली पण चांगली असायची कोकऱ्या करडाला दिवाळीला आलं की.
फेड आंब्याची आंबराई ते. हा कोकऱ्या गारडाला बी सावली आणि पाण्याची पानगळ होऊन आता पाल बी फुटली पुन्हा.
तर आंब्याची झाडं पण भरपूर इथं इथं.
आणि
हे सगळे आंब्याचे झाड आंबरायचे. या साईडला बघितलं तर सगळे आंबच ते काय हे सगळं आंबच दिसतंय आपल्याला गोल. आंब्याची झाडं, कळकाची आणि जांभळीची जास्तीत जास्त, आईन सागाची झाडं, उंबराची. उंबराच्या झाडावर तर लय मेंढरं धावतीत. इथं जवळच उंबराचे झाड आहेत, त्याच्यावर लय पळते ते उंबराच्या दोड्या खायला.
बोराचे आणि उंबराचे झाड वास भारी येतो लांबची लांबच.
त्यांना वास येतोय ना उंबराचा
आज मेंढ्या खरं तर बसायला एका गावाला आहे आणि मेंढ्या एका गावाला चाराय आणल्यात, त्याच्यामुळं <laughs> हा बसायला तो एका गावाला आणि चाराय दुसऱ्या गावाला आल्या.
दुसऱ्या गावाला. <laughs> किसन पण जरा गावाला गेलाय
तर मेंढ्या आज म्हणजे 4-5 किलोमीटर लांब आणल्यात आणि इकून चारून फुगवून वाड्या का नाही यायच्या परत चारीत चारीत.
आणि हाय दोघंच आता मेंढराकडं.
आता तिकून चारीत चारीत आलो, आता हिकून चारीत चारीत परत माघारी जायचं
वरती उंबरा का नाही म्हणजे पळायचे.
नाही पाहिजे. लय दिवसात ना आलो इकडं.
उंबरा खायला म्हणजे उंबराचा, उंबरं पडली की उंबराचा वास येतो. मेंढरू असू नये, शिरडू असू नये, गाय असू नये, गुरु असू नये, किंवा जे आपले रानटी प्राणी आहेत, माकड, वानेर किंवा खार, मोठ्या आकाराचे आपल्या इकडे ते महाराष्ट्राने शुकारलेले प्राणी शाकोरू, ते सुद्धा म्हणजे ह्या भागात कर्नाळ्या परिसरामध्ये तिचं वास्तव्य आहे.
होड होड
आणि मग इकडं उमराची झाडं, आंब्याची, जांभळीची, काजू आंब्याची, बिबियाची, आळूची, हे सगळे फळफळावं त्या वन्य प्राण्यांना भेटतं. कालच बाणाने बघितली होती <laughs> वानर.
<laughs> वानेर 4-3 होती आणि काजू आंब्याच्या झाडावर जाऊन काजू खात होती. <laughs>
आम्ही व्हिडिओ बनवतो बरं, इकडे तिकडे ध्यान ठेवायला लागतं. मेंढरं इकडे जाते तिकडे जाते, अरे मेंढरं गेले गेले आणि माघारी पडेल. उंबराचा वास लागला तर लावून त्या पळत आले ना.
लांबून आल्या होत्या का उमराच्या वासावर आपल्याला बी असं वाटतं उमरं खावावं. चांगले चांगले उमरं जर झाडावर असली तर आपण पण खातो. लय भारी वास येतो उमराचा आपल्याला.
तू बांधाच्या पड्याल, मी बांधाच्या आड्याल, कसं काय होय?
आता इकडं इकडं बी वाले आणि तिकडं बी वाले.
वावरामधला वाल उपटला या पर सध्या जोडला नाही.
उचलायचा राहिला अजून.
तर इथं उंबरं म्हणजे बऱ्याच दिवसापासून पडलेली असतील,
लय उमरं खाली वाईट आली.
लय खाली ना.
लय खाली तरी माघारी बघा उभे.
हा
माघारी पाय लागतात. तिकून तिकून आत जातं वाट.
नाही तिकडून वाट गावात आहे, तिकडल्या गावात ना जळ वा घ्या तो आहे ना आमच्या सोबत. हा उंबरं चांगली खाली ना,
चांगली खाली. तिथं झाड बघा कसलं भारी उगावलं या.
शिंदाडाचं आहे बरं.
शिंदाडाचं आहे ना, ताडाचं नाही. कसलं गोजरं दिसतंय,
याला शिंदी म्हणते तर.
दिसतंय किती भारी बर
शिंदाडा आपण खातो पण नाही का तिकडं मावळात गेल्याच्या नंतर.
गावत्यात
मावळात जास्त झाड आहे इथे. इकडं इकडं पण आहे तर बरं, इकडं जरा
शिंदाडाची. ह्याची ताडी काढतात ना माडी होय.
माडी म्हणते तर. <laughs> वा.
ह्याची ताडी आहे, ह्याची ताडी आणि ह्याची माडी ना.
हा.
ह्या डोक्याच्या वर आहे त्याची ताडी.
त्याची ताडी.
डोक्याच्या वरचं झाड दाखवा की.
ते झाड हे झाले.
इकडचं म्हण मागल्या.
मागलं होय, मागलं वर आहे ना का त्या साईडला आहेच की हो.
लयच बारीक वाट दिसतोय हो. गोजर.
हे कडनी गवतामुळे ते आता त्याला हाय लागली.
आपण आवरातून लावून पाणी घालून काय काय झाड येत नाही, पण बघा ना बिन पाण्यावलीन बिन खतावलीन.
भिन याच्यावली आली निसर्गावर.
निसर्गावर लयच भारी झाडे. चला मी गेल्या मुर.
ह्यो पाण्याचा खाटा होता आणि तो आता आटून गेलाय. तर मस्त बाकी मेंढर चरते ते चांगलं चराय फुटलंय ते हिरवगार आहे. हे कोण आता मेंढरं चालली होती तर बाणाने पुढची पुढंच ह्याच्यामध्ये बोलावले मेंढरं. तर गडीभर चरतील आपली एक 10 मिनटं आणि मग जायचे पुढं पाण्यावर. तर असं जरा हिरवळ असल्यावर पण बरं पडतंय. उन्हाळ्या दिवसामध्ये जास्त हिरवं खायला भेटत नाही, सगळं सुकलेलं खाया असतं. तर शेरडं राहील तर उभी, शेरडं काय गावात खात नाही बारकालं. मेंढरं म्हणजे बारकं म्हणलं तरी गावात खाती. तर मग बा नाही
काय खाडा पाण्याचा आटला, त्याच्यात चराय झालंय बारीक बारीक. तर
बरोबर मेंढरं बोलावल्या.
तेवढंच हिरवा जर खाल्लं तर मेंढराच्या पोटाला तेवढाच गारवा भेटतो.
ऊन लय लागते ना.
ऊन लागतंय आता आपण काय ना गारवा समजा ऊन.
लोखंडाच्या झाडाखाली बसली, लोखंडाच्या झाडे <laughs> त्याला लोखंडे म्हणतात ना.
लोखंडाचं ना त्याचं हे बनवतात ना, त्या लोखंडाचं काय बनवतात माहितीये का? मंडवळ्या बनवतात त्याला ते येतात ते ह्याच्या काय बनवतात
नाही वासून साड्याच्या वेलाच्या ह्याच्या नाही मला माहिती, पण नाणीने एकदा बनवले होते मला माहिती.
काय ह्याच्या वासनसाठी का.
वासन साड्याच्या यायला नसतात का
आणि ते ह्याला येतात त्याचं काय बनवायचं काळं काळं
त्याला पण काळे काहीतरी फळं येतात, पण ते काय बनवतात हे मला माहिती नाही ना.
नाही का?
नाणीने म्हणजे एकदा बनवलेल्या मी बघितल्या होत्या. नाणी म्हणजे आमच्या चुलती आणि मग ती तिकडं नानीच्या भावाचं लग्न होतं आणि मग त्या मंडवळा घेऊन गेली होती नाणी कोकणातनं
हा हा ते बनवून पहिले आपल्या बाया न्यायच्यात.
ते वाशिन साड्याच्या यायला. तर मस्त बाकी चरती रे मेंढरा आता.
मेंढर म्हणजे ते आता आपण काय ना आपल्याला जर ऊन लागलं तर गार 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 काय खाल्लं तर बरं वाटतं गारवा.
हा
मग आपण काकड्या खातो, कलिंगाड खातो, रस पितो, काहीतरी थंडच किंवा दही खातो.
मग आता हे त्यांचं काय काकडी खायचं आहे का?
काकडी खायचं यांचं किंवा कलिंगाड.
कवळं गाव ते म्हणल्यावर <laughs>
हा मग ते गार गार <laughs> पोटात गारवा येतो या हिरव्यानी पारव्यानी असं आहे ना.
त्यांना पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं गावात आवडतं ना, कधी हिरवं तर कधी सुक्कं तर कधी झाडपाला.
मग काय आता उन्हाळा मग आहे पण जास्त आता वालाचा पाला सुका म्हणजे वाळून गेलेलाच गावतोय ना बुगा बागा. असं हिरवं कवा तरीच गावतोय जिथं पाणी आटलेल्या जाग्यावर किंवा पाणी फुटलेल्या जाग्यावर उगावलेलं अशा ठिकाणीच गावतंय, किंवा नदीच्या कडेला, फळाच्या कडेला,
केनेलच्या भागात
कॅनेलच्या बागात, नळाच्या बागात. <laughs>
<laughs> अशा ठिकाणी हिरवळ गावती.
काय भागामध्ये उन्हाळा भात पिकतात आणि मग ते पाणी
जागजागी वावराने पांगलेलं असतं.
आणि मग त्या मेंढराला पागाळा गावतात. पागाळा म्हणजे गावात फुटलेला त्याला असं पागाळा म्हणतात.
हा म्हणजे कसं बागा म्हणतात, आता समजा दोन वावर आहेत आणि मग हिकडच्या वावरात जर भात लावला तर हिकडचा वावर मोकळा असतं, मग त्याच्यात ते पागोळ जातो पाण्याचा वगोळ म्हणायचं, मग त्याच्यात ते पागोळ निघतो <laughs> गावात.
<laughs>
ते गावात निघलं की मग ते नेमकं आपल्या मेंढक्याला चाराय गावतं. इकडे जरी भात उभा असला तरी मेंढका उभा राहून तेच वावर चारतो शेजारचं.
जास्तीत जास्त धरणं म्हणजे सह्याद्री पर्वताच्या रांगेमध्ये घाटमाथ्यावर, आणि ते पाणी कोकणामध्ये इकडं सुटतं. आणि मग ते पाताळ नदीला, उल्हास नदीला किंवा महाराष्ट्रामध्ये काय नद्या येतात पश्चिमेला वाहणाऱ्या, त्या नदीला वरून खाली पाणी सुटतं.
पातळगंगा नदीला ना,
काही ठिकाणी म्हणजे पाण्यातून जलयुगत तयार केलं जातं, ते पाणी मग सोडलं जातं. आणि मग शेतकऱ्याचं पण शेतं पिकतात, भातं पिकतात, मळं पिकतात, असं पण होतं. कोकणामध्ये दोन पिकी जमीन आहे, उन्हाळा भात आणि पावसाळी भात.
हा ज्याला मळ करायचे ती करतात मग दिवाळीपासून पुढं पार पाऊस पडसतो. नंतर नंतर शेवटला मग जिथं उंच जागा असन, माळरान असन, डोंगर असन, तिथं जाऊन ते गोसावली लावायची, सिरवली लावायची. अशी ज्यांचं पाणी ज्या जागेवर थांबत नाही त्या जागेवर लावतात.
वाघ्यात पार आतमध्ये जाळकांडा शिरला काय?
त्याला आता गारव्याला गेला असं कुठे
पार तिकडं आतमध्ये बसला होता.
<laughs>
हे काय?
गारव्याला शिरला असं.
हे काय वाघ्या आतमध्ये घुसलाय.
हा शिरला आहे आता आमदार.
शेरड पण असे ऊन लागते रे, जाखालीच उभी राहते. वाघ्या तर बघा असा बसलाय अगदी मस्त बाकी.
पाणी किती राहिले हो बाटलीत, मला प्यायला देता का?
हाय आहे आहे की पाणी सावलीला गडी सावली खाली घुसलाय. शेरड तर काय काय पार गेल ते खाली.
चला आता मेंढर पाण्यावर नेली पाहिजे.
हा ना, त्यांना पण ताण लागली.
ताण लागली आता आपल्याला बी, दुपार व्हायला आली आता फार. देवायच पाणी प्यायला बाटली भरून आणायला लागल. गाजभर तुकडा खायला लागल. तुकडाचा काय थोडाच खालाय.
धर.
सकाळ भाकर तुकडाच खावत नाही. आणि मग लय गार पाणी
पाणी जरा बाटलीत गार राहते. असं जरा बाटलीत पाणी आणल्यावर बरं पडते.
बाटली ते ना सकाळच्या पारी जर उठल्या उठल्या का पाण्याला गेलं ना आणि जर ती बाटली भरून आणली ना पाण्या भरून, तर असलं गार पाणी लागतं.
बरं चला पुढं आता.
तुम्हाला प्यायचे पाणी?
मला पण माझी प्यायची. दिवसामध्ये आपल्याला 4-5 ठिकाणी तरी मेंढरा नेऊन चारावं लागतात. तर हे काय आली तर
एका ठिकाणी बागतच नाही तर काय हे होय.
ते गुळवण्याचं यायला तर गामुळ्याचं म्हणायचं, गुळवण्याचं म्हणायचं.
गुळवण्याचं गामुळे म्हणजे आपल्या जर मे महिन्यामध्ये गामुळे आल्या हे गळ्यात बांधायचं, किंवा कोरोनाच्या काळामध्ये लोकांनी उकळून पण पिल ते.
गळ्यात बांधून. हा औषधी त्याचं पाणी उकळून प्यायला तर कडा कडा बाटलीत भरून ठेवायचं आणि दररोज प्यायचं उली उली.
2020 साली 22 मार्चला आम्ही काय या वावरामध्ये होतो नाही का, काय या वावरामध्ये होतो, पुढं वावर आहे ध्यान होते 22 मार्च 2020 ला.
हो ध्यान होतंय ना. आणि मग बाहेर निघायसाठी दरवाजे लावून आज बसलेले, मग ज्या टायमाला बाहेर निघ त्या टायमाला पितळ्या वाजायच्या होत्या.
<laughs> मग रातच्या पितळ्या पण वाजल्या
<laughs> पितळे पण माझ्या नाही दुपारच्या वाजायच्या होत्या हो.
नाही, रात्रीच्या वाजल्या पण.
संध्याकाळच्या, हा रातच्या वाजल्या, पण संध्याकाळचा टायमिंग दिला होता.
तर कोरोनाची एक आठवणच राहिली आयुष्यामधली.
त्यांचा कसा वाजेल असं काय.
परत गावात लोक येऊन देत नव्हती, गावात आली गेलं माणूस तर तोंडाला नसलं की मनाची मागासर किंवा मग माझी काय राग आणि कपडे अंगातला शर्ट काढून तोंडाला बांध, अशा बऱ्याचशा ठिकाणी आपला <laughs> जळा सोसायला लागतंय.
मागा सर, मागा सर. लय सोसायला लागल्यात. आणि पुन्हा पण आपल्याला गावातल्या लोकांनी साथ पण लय दिली.
वा हे काय पुढच्या वावरात बिराड होता आमचं.
आपल्याला शेतावर सगळं जे खायला खाणे वस्तू लागत होत्या, पिठा असो दळण असो काय साखर बुकणी.
आम्ही पुढं चालले बरोबर मेन आमच्या मागे येते ते काय रानं जळलेली इथं किंवा काय शेत आता मोकळी पण झाली ते वालाची, त्यामुळं मग आता बरं आहे जरा.
वा
वा
पाणी प्यायला बाटली भरून आणायची होती ना. त्या तिथं एक पाणी आहे का नाही पुन्हा आता बघायला जायला लागणार.
ह्या वावरामध्ये आमचा वाडा होता कोरोनाच्या काळामध्ये. ते आता ह्या वाटेने आम्ही कोण आलो लक्षात आलं
इकडे लय दिवसात ना आता मेंढ्या आणल्या त्या.
का ह्या वावरामध्ये वाडा बसला होता. काय वालाचं वावर आहे आणि इथं एक बेड आहे आणि मग त्या बेड्यामध्ये आम्ही तिथं बिराड बेड्याच्या कडाला दिलं होतं. आम्ही तर का त्या बेड्यात राहू शकत नव्हतं, तिथं पर गेलो होतो आधार म्हणून नाही का.
हा लोक घरात न बसायचे तर आपण तिथं तरी समजा संध्याकाळचं तरी आपल्याला तेवढाच आधार होईल. <laughs>
ह्या वावरामध्ये बसलो होतो आम्ही कोरोनाच्या काळामध्ये.
बाटली देता होय.
मोरं बघ, मोरं वाले मोरं जातील. तर आता हे मोकळे झाल्यामुळं शेतकरी आपल्याला वावर चाराय सांगते. तर हे मटकीचा वावर आहे.
आता हे खाऊन पाणी पिऊन दणदणीत होणार.
पाणी आणलं
पाणी आणलं ना आपल्याला, भारी पाणी मडक्यातलं गावलंय गार गार.
गार गारच गार,
हा डेरा होता आणि लय गार आहे, पाणी बी लागतंय डेऱ्यातलं, थंड गार चवदार निसतं, चवदार लागतंय.
थंडगार ना. दिवसभर ऊन पण लय खायला लागते मेंढराच्या मागे.
मग काय आता, आता उन्हाळा आहे म्हणल्यावर ना काय
सावली आल्यावर जरा बरं वाटते ना.
लय गोड वाटते.
तर ह्याच्यातला पान पाचोळा ते खाते तर मेंढरं चांगल्या आवडीने.
हा.
कोकणामध्ये कटनाचे वावर दिवाळीला वाल मग पेराचं मग ह्या टायमाला निघते.
कुणी मग नंतर पावसाळे भात लावत्यात, कुणी नाही लावीत, कुणी वाशात ठेवून औषध पाणी ला मारून असं वांज ठेवत्यात, म्हणजे गवात नाही निघाव म्हणून. आणि नंतर मग दिवाळीला नेमकं हे कटणं करायची.
तर अजून खाल्ल्या वावरातलं काय मोकळं नाही झालं, ते अजून सांगितलंच ना शेतकऱ्यांनी. ते झालं पण मग सांगितलं की मग चारायची.
हा काय काय
शेतकऱ्याची ऑर्डर भेटल्याशिवाय नाही.
नाही ना, तसंच नाही चारून मग त्यांचा कुठं राहिलेला असतं काढायचं. एवढा 2-4 महिने तो वाल राखलेला असतो त्याच्यात त्यांचं एका दिवशी आपले मेंढरं काय त्याला सोडली तर एका गडीत खाऊन घेत्यान. ती 4 महिने राखलेला असतं त्यांनी, त्याला औषध पाणी लक्ष. आता ह्या शेतकऱ्याच्यात बसायचं येऊन आपल्याला. आता इथं बसाय मग येतोय बा इथं नाही म्हणतात ना, नाही माणसाचा थरा का पाखराचा वारा.
असा ठिकाणी
पाणी नाही जवळ, इथं माणूस नाही जवळ. या असल्या ठिकाणी आता येऊन बसायचं या वावरात
शेतकरी बस म्हणल्यावर बसायला लागते या.
बसाय. मग त्यांचे जे प्रत्येकाचं मन राखून राहायला लागतंय आपल्याला मेंढरावाल्याला.
हे निसर्गाचा नियम आहे की एका झाडाची 100 झाडं म्हणलं तर होऊ शकते.
आणि आता इथं कितीतरी उगवल्यात.
हे बघा आता इथं तरी दरवर्षी आग लागून झाडं जळून जाते ते.
अहो हे ताडगोळा एकदा मी आहे ना घरी दिलं होतं मामापाशी गोळा करून.
हेच का?
हे असलंच वा म्हणजे पडलेलं पावसाळ्याचं, आणि मामांनी नेऊन लावलं होतं, तो योग पण नाही आला.
हां, आपल्या तिकडल्या जमिनीत आणि ह्या जमिनीत बराच फरक आहे.
काय जण बाबा बोलू का पाणी.
बोलो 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 चल. ऊन तर लय लागते, असल्या उन्हातच आपल्याला दिवसभर मेंढरा मागं फिरावं लागते. पळत त्याला बघ मेंढरा मोर पळतील. दुम मार दुम मार दुम मार दुम मार. तर आलत्या आता इथं मेंढरा पाण्यावर. कुवा कुवा लय जोरात पळाली. कुवा अगदी दावणची दावणच पडली त्यांची पाण्यावर. लय ताण आली होती. कुवा कशी काय मेंढरा बाणाय पाणी पित रे?
सपरी सपरी निसत्या, पाणी पण तसं आहे.
हा वाघ्या पण पाण्यात शिरला,
नाही तर काचवानी पाणी आहे, काचवानी. हा
बाणाय पण शिरले मेंढरा संग जात.
आता थंडगार व्हायचं याच्यात.
कुवा राहील तर मेंढर उभी. तर बाणाने आणली जरा भाकर, भाकर खायची हा.
काय चालू
मग बाणाय काय आणले आज दुपारचं जेवण?
आज वय आणले जरा बाजरीच्या भाकरी आणि हुलग्याची उसळ, बटाटा घातला वा त्यात. हे मिसन काम आहे आपलं, ते पण लागतं संग सोबत.
मिसन रानातच असते ना.
हा ते देता होय कैरी, तेवढी कैरी गावली होती तिथं, तर कैरीच्या बनातच आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. काय दिसतंय र वाघ्या?
कुत्रीला काय
हा कुत्रे दिसतंय, दुसरं कुत्रा आलंय.
यो
वाघ्या ये.
बघतोय काय
हा
कोराड धुले आता मी.
धुतले ना पूर्ण दोन आले.
हे काय येतं मी पाणी पिले तिथं. मस्त बाकी आहे ना आबा,
हा चांगला आहे. अजून त्याला बाटा लागाय टाइम आहे.
आता लागलच.
आलाय बाटा, आलाय वाजनी बरोबर.
ज्या आगा बांब आहेत त्यांना लागल्यात, जे मागास आल्यात त्यांना नाही अजून.
हम्म
मीठ सगळंच असतं ना.
<laughs> मीठ असतं पाहिजे संग. असे कैरी बेरी खायला कुठं बोर, कुठं आंब, कुठं करवांद, हे खायला मीठ भारी ना. एवढं जेवण खाऊन वागावलं ते उलीस चिमूटभर वागावलं मग काय झालं. हुलग्याची उसळ आणि त्यात घातलाय बटाटा. बसा तुम्ही बी जेवायला.
बसतो बसतोय.
हं?
हुलग्याचा खाना वाय जरा थोडा गावरान झालं ना.
हा <laughs> गावरान नाही तर काय.
<laughs>
आता काही दुकानात जर हुलगा मागितलं तर भेटत नाही.
खरंच नाही भेटत. आपण कावरा बघित होतो
ते का तिकडे वाडा गेला आपल्याला तवा ते मार्ग केलं तवा बघा गेलं तर बघाय गावात
नाही गावात, म्हणजे मोठ्या शहरातच, छोट्याशा गावामध्ये नाही.
नाही.
आपल्या गावाकडे आहे.
हा पहिलं आपल्या वावरात नाही असायचं हुलगं
हो ना, पेरते ते अजून पण काय जण मेंढरा ना.
मेंढरासाठी. आता बावच्या वावरात महिनाभर हुलगं मेंढ्या खात होत्या तरी खपलं नव्हतं.
भाऊ म्हणजे बाणायचा वडील, बाणाय आपल्या वडिलाला भाऊ म्हणती. जरा अजून व्हायचं.
उन्हाळ्याच्या सुट्टीला तर पोरं आल्यावर मस्त वाटत. तो ना पोरं मेंढ्या पण येणार.
नंबर लावणार.
हा.
आज मी, उद्या तू.
<laughs> का तर आपण आणत नाही म्हणून.
असं रानात जरा
जेवल्यावर बरं वाटतं.
भाकर तुकडा आणून खाल्यावर जरा संध्याकाळपर्यंत मेंढका दणदणीत राहतो.
आणि रानात जेवण पण चांगलं जातं.
<laughs>
मसाला बांधून आणला ना तरी पण जेवण चांगलं लागतं. त्याला जर आंबा असला तर मसाल्याबरोबर नादच करायचा नाही त्या भाकरीचा आणि आंब्याचा.